Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघात विशेषतः संग्रामपूर तालुक्यात शेतकऱ्यांचा स्वयंभू कैवारी म्हणून नव्याने ओळख निर्माण करणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष यांची शेतकरी नेते म्हणून ओळख आहे. शेतकऱ्यांच्या विविध समस्यांविषयी अनेक प्रकारची आंदोलने आणि उपोषणे करणारे प्रशांत डिक्कर सदैव चर्चेत असतात. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रशांत डिक्कर तिसऱ्या आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उभे होते. शेतकरी हितासाठी झटणारा नेता म्हणून त्यांची ओळख असली तरीही अनेक विचित्र आणि नौटंकी करण्यातही त्यांचा हातखंडा आहे. जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांसाठी उपोषण करताना प्रशांत डिक्कर एकदा अचानक गायब झाले होते. तर विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची तक्रार त्यांनी पोलिसात दाखल केली होती. परंतु या हल्ल्यातील आरोपी अद्यापही पोलिसांना सापडलेले नाहीत. हे एक न उकलणारे कोडे आहे. आणि आता तर चक्क प्रशांत डिक्कर यांनी जळगाव जामोद तालुक्यातील गोडेगाव परिसरातील जिगाव प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना वाढीव निधी मिळवून देण्यासाठी प्रति शेतकरी दोन लाख रुपये मागितल्याने त्यांच्यावर शेगाव पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या जिगाव या महत्त्वाकांक्षी प्रकल्पात गावठाण क्षेत्राकरिता शासनाने शेतकऱ्यांची या शेती भूसंपादित केलेल्या असून त्यासाठी मोबदला शेतकऱ्यांना दिला जात आहे. मात्र हा मोबदला प्रति हेक्टर चाळीस लाख रुपये मिळवून देतो असे आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप करीत आणखी पैशासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीतील विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर हे त्रास देत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करीत आज शेगाव येथील जिगाव प्रकल्पाच्या कार्यालयात शेतकरी व अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांनी लोटपाट करीत बैठकीतून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आलेला आहे व खोटे बोलून आमचे घेतलेले पाच लाख परत द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी डिक्कर यांचेकडे केली. डिक्कर यांनी पैसे परत द्यायला नकार दिल्यानंतर शेतकऱ्यांनी डिक्कर यांना मारहाणीचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच शेगाव पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर प्रशांत डिक्कर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने संग्रामपूर तालुक्यातील हिंगणा कौठळ या गावाच्या सरपंचा पुष्पा संदीप मोरखडे यांनी रितसर शहर पोलिसात तक्रार नोंदवली. यावरून प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात खंडणीसह विविध कलमान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आज रोजी प्रशांत डिक्कर हे काही त्यांच्या कार्यकर्त्यांसह जिगाव प्रकल्प ऑफिस येथे निवेदन देण्यासाठी गेले असताना तेथे काही शेतकरी आले आणि त्या शेतकऱ्यांनी अ, त्यांना जाब विचारला आणि सदर शेतकरी संतप्त झाल्याने ते पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी अ, प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात फिर्याद दिलेली असून प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ, दोन, तीन आणि पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत आहोत.
स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर हे शेतकऱ्यांनाच ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून आमिष दाखवून पैसे उकळण्याचा प्रकार करीत आहेत, अशी तक्रार शेतकऱ्यांनी पोलिसात नोंदवली आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळसह रवी शेगोकार, शेगाव.
पुष्पा संदीप मोरखडे, मी हिंगणा कौठळची रहिवासी आहे. डिक्कर साहेब आठ दिवसाच्या आधी आले होते. त्यांनी आम्हाला स स पैसे मागितले सर्व शेतकऱ्यांना. आम्ही त्यांना पाच लाख रुपये दिले आणि ते आज म्हणत की तुम्ही मले एकरी पाच लाख रुपये द्या, नाही तर मी तुमच्या विरुद्ध गुन्हा तटी आंदोलन करतो प्रकल्पात, जिगाव प्रकल्पात.
संदर्भात कोणा पैसे मागले?
घर आहे आमच्या जळगाव जिगावले जे आम्ही शेती दिली की नाही, त्याविषयी त्याने पैसे मागितले होते.
त्याच्यात आम्ही ते घरं गिरं बांधलेले आहेत.
घरं बांधलेले आहेत. हां, घरं कंपाऊंड.
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जा जास्तीचे पैसे मिळण्यासाठी त्यानं पैशाची तुमची मागणी केलेली आहे.
हा, चाळीस लाख रुपये एकर देतो म्हणत जात ते.
हो हो,
आणि तुम्ही जर मला चाळीस लाख रुपये एकरान तुम्हाला जर पैसे काढून दिले तर मी तुम्हाला जसं चाळीस लाख रुपये एकर देतो आणि तुम्ही त्या मोबदल्यात मला पाच लाख रुपये एकरान पैसे द्या.
पैसे द्या.
बरं, या ठिकाणी मग आता नंतर तुम्ही काय प्रोसेस करू राहिले ठाण्यामध्ये?
म्हणजे काय ते ना.
आम्ही त्याला सा समजावायचा प्रयत्न केला पातुर्डा फाट्यावर, तरी ते इकडे आले. खूप विनंती केली, पाया पडलो त्याच्यात. त्याला म्हटलं की बा तुम्ही जाऊ नका तटी साहेब, आम आम्ही भूमिहीन होऊन राहिलो, आमच्याजवळ शेती नाही, काही नाही.
आमची लेकरा बाकरा आम्हाला वगवलं पाहिजे.
हां, आमच्या लेकरांना आम्हाला वागवलं पाहिजे, यासाठी आम्ही त्याच्या पाया लागलो, तरी त्यानं काही ऐकलं नाही आणि ते सरळ प्रकल्पात आले आणि लागे आमच्या विरुद्ध आंदोलन करून राहिले ते. तर आम्ही तठी पण आलो, तरी त्याला सांगितलं की भाऊ तुम्ही असं करू नका, करू नका.
आता इकडे येऊन शेवटी मग गुन्हा दाखल करून टाकला बा की बा.
आता.
तक्रार करता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे, हा ते माझी पत्नी आहे.
माझी पत्नी.
आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकांले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोकांचे हे आठ दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्याजवळ जवळजवळ चार ते पाच लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते, बरं सर रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तुम्ही पाच
तर तक्रार आम्ही फक्त त्या एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही. मग आम्ही
पाच लाख रुपये एकरान पैसे द्या, नाही तर.
मागणी आहे तुमची?
तर आता आमची मागणी फक्त एकच आहे की बुवा जे आम्हाला हे त्रास देऊन राहिले ना तर येईना आम्हाला फक्त त्रास देऊ नये. जे शासन आम्हाला काही मदत करायची असेल ते त्याच्या हिशोबाने करणार आहे. हा, आणि आमच्या याच्यात जे हे आम्हाला तकलीफ देऊन राहिले की बा तुम्ही आम्हाला पाच लाख रुपये एकरान पैसे द्या, मी तुम्हाला चाळीस लाख रुपये एकरान त्याचा मोबदला देईन, हे असा मानसिक आणि हा बाकीचा त्रास झाला नाही पाहिजे.